Aawaz Maharashtracha.
Ghansoli sector 11 येथील भूखंड क्रमांक 10 ए मध्ये श्री देवकादेवी मंदिर हे घणसोली ग्रामस्थांचे दैवत आहे. ब्रिटिश राजवटीत 1936 साली मंदिराचे संस्थापक स्वर्गीय फुलचंद चिंतामण पाटील यांचे वडील स्वर्गीय चिंतामण धाकू पाटील यांना शेतात खोदकाम करीत असताना दगडी पाषाण मूर्ती सापडली होती. कालांतराने फुलचंद पाटील यांनी ही बाब घणसोली ग्रामस्थांच्या निदर्शनास आणल्याने मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
देवकादेवी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी जे देवकादेवी मातेवर एक तोडक कारवाईचं संकट आलेलं आहे, त्याच्या संबंधी आपल्याला मी एवढंच सांगतो की माऊलीचं आपण बोलतो साक्षण किंवा देवीचा साक्षात्कार कसा असतो बघा. मार्गशीर्ष महिना सुरू झाला, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच गुरुवारी आपण मागच्या 27 तारखेला या ठिकाणी तो गुरुवारच होता आणि आज देखील गुरुवारच आहे. अनेक माता माऊलींचं त्या ठिकाणी सकाळी उठल्यापासून जे महालक्ष्मीचे व्रत त्या ठिकाणी सुरू आहे आणि हा एक प्रकारचा ह्या देवीने दिलेला साक्षात्कार आहे, ही अनुभूती आहे की आजचा वार देखील गुरुवारच आहे आणि माऊलीचे त्या ठिकाणी संपूर्ण घराघरामध्ये महालक्ष्मीचे व्रत त्या ठिकाणी सुरू आहे. आणि अशा वेळेला या ठिकाणी ह्या माऊलीसाठी आम्हाला या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये यावं लागतं. हे अतिशय खेदाची गोष्ट आहे. सिडकोचं एक घोषवाक्य आहे, सिडकोचं स्लोगन आहे, we make cities. हे आता स्लोगन बदलण्याची वेळ आलेली आहे. आपल्या ह्या माध्यमांच्या माध्यमातून एवढंच सांगतो की या पुढचं सिडकोचं स्लोगन असेल we make money. We makes money हे सिडकोचं स्लोगन त्या ठिकाणी बदलावं लागेल, कारण निव्वळ आणि निव्वळ पैशाच्या लोभापायी जर एखादा अधिकारी, एखादा कर्मचारी, एखादं शासन आपण ज्या अनेक संकट आपल्यावर येतात, अनेक घटना आपल्या बाबतीत घडतात आणि ज्या वेळेला आपण हतबल होतो त्यावेळेला शेवटचा विसावा म्हणून आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो, एखाद्या माऊलीच्या चरणी नतमस्तक होतो, भगवंता चरणी नतमस्तक होतो आणि शरण जातो. आणि आपला जो काय हा सनातन धर्म आहे.
या देवतांच्या ज्या काही आपल्या म्हणजे जे साक्षात्कार आहे त्याची प्रचिती आहे की खरोखर आपण भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी जर नतमस्तक झालो तर आपल्यावर येणारी संकट आहेत ती निश्चित दूर होतात. आणि शेवटी बघा, त्या विकासकांना आणि त्या शासनाला एवढंच सांगू इच्छितो की संतांचे अभंग आहेत, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. जर या भगवंताच्या या माऊलीच्या मनामध्ये आलं तर तुमची पळताभुई थोडी होईल. जे आज सुखाने तुम्ही चार घास काय खात आहेत ते आणखी तुम्ही सुखाने खा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले देवदेवता, आपले जे आपण ज्यांचे संस्कार आपल्यावर आहेत यांचा ऱ्हास होणार नाही. आणि येणारा जो काही समाज आहे, येणारी पुढची पिढी आहे, या पुढच्या पिढीला जर आपल्याला खऱ्या अर्थाने चांगल्या श्वासामध्ये त्या ठिकाणी जीवन जगायचं असेल तर अशा प्रकारची वनराई, अशा प्रकारचा परिसर त्या लोकांसाठी असणं गरजेचं आहे. मी मगाशीच बोललो की तुकाराम महाराजांचाच अभंग आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तुका म्हणे होई मनाशी संवादा, आपुलाची वादा आपणाशी. या अशा प्रकारच्या परिसरामध्ये आपलं जे काय मन आहे ते मन प्रसन्न होतं आणि प्रसन्न मनाने माणसाचे जे काय अंतरात्मा आहे तो स्वच्छ आणि सुंदर होतो. आणि निश्चितच त्यामुळे जे वातावरण आहे, धार्मिक वातावरण, सामाजिक वातावरण जी काही तयार होतं ते अतिशय चांगलं होतं, जी देशाला गरज आहे. आणि अशा पद्धतीचं जर हे मंदिर आणि ही माता जर हे काम करत असेल आणि हे मंदिर पुरातन वाचवण्यासाठी जो काही लढा आहे तो निश्चितच संपूर्ण ग्रामस्थांच्या मदतीने, नवी मुंबईकरांच्या मदतीने, किंबहुना ह्या सनातन धार्मिकांच्या मदतीने हा लढा आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी चालू आणि या मातेला निश्चित न्याय मिळवून देऊ.
छोटेखानी देवीचे मंदिर उभारून मंदिर परिसरात 350 झाडे लावण्यात आली. त्यासाठी देवकादेवी मंदिर देवस्थानचे अध्यक्ष भारत फुलचंद पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी देखभाल करून मंदिराचा कायापालट केला आहे. या मंदिराचा 1.5 एकर 4 गुंठे क्षेत्रफळाचा भूखंड कोणत्याही परिस्थितीत बिल्डरांच्या घशात जाऊ देणार नाही, त्यासाठी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा भारत पाटील यांनी यावेळी बोलताना दिला. मंदिर परिसराची पाहणी आणि सर्वेक्षण करण्यासाठी सिडकोच्या वतीने काही अधिकारी येणार असल्याचे सिडकोकडून सूचित करण्यात आल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मंदिर परिसरात एकत्रित येऊन सिडकोला पाय ठेवू देणार नसल्याचा इशारा दिला. या प्रकरणी संस्थेच्या वतीने मुख्यमंत्री तसेच वनमंत्री यांच्यासह नगरविकास आणि महसूल विभागाला साकडे घातले आहेत.
आता सगळीकडेच ह्या ज्या मोकळ्या जागा आहेत ह्या बिल्डरांना विकणं हा सुरू झालेला आहे आणि हा नागरिकांचा प्रश्न आहे, फक्त घणसोली ग्रामस्थांचा नाही, पूर्ण नवी मुंबईचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नामध्ये ही जागा वाचली पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि यासाठी सगळ्या जनतेने या मंदिर कमिटीला आणि या घणसोली ग्रामस्थांना पाठिंबा द्यावा यासाठी माझी नम्र विनंती आहे. आम्ही तर उरणमधून इकडे येऊन पाठिंबा देतोय, पण इथल्या लोकांनी सगळ्यांनी याला पाठिंबा द्यावा, हा निसर्ग वाचला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे जे मंदिर पाठीमागे दिसतंय हा चौथरा आणि एक 3 मीटरचा रस्ता तेवढंच ह्या मंदिराला द्यायचं. पण तुम्ही आता नवीन UDCPR आहे तो पाहिला तर तिथे 3 मीटरचा रस्ता बेकायदेशीर आहे. कमीत कमी 9 मीटरचा रस्ता असला पाहिजे हे सगळ्यांना आता कळायला लागले. मग सिडकोचे अधिकारी ह्या 3 मीटरचा रस्ता तुम्ही घ्या, आम्ही पत्रे लावून देतो, ही काय झोपडपट्टी नाहीये ना. म्हणजे जर ठरवलं गेलं असतं तर घणसोली गाव एवढी ताकद आहे, पूर्ण प्लॉटवर ते मंदिर बांधू शकतात, किंबहुना ह्याच्यापेक्षा मोठा टॉवर ते बनवू शकतात. पण त्यांना जाण आहे, प्रत्येक ठिकाणी टॉवरच बनवणं म्हणजे निसर्ग नाही, निसर्गामध्ये झाडांचं अस्तित्व आहे म्हणून त्यांनी जागा मोकळी सोडली. सिडकोला असं वाटायला लागलं मोकळी जागा विकायसाठी ठेवले, ती विकासाठी नाही. आपल्या समोर अंगण असतं, आमच्याकडे पाठीमागं घराच्या पाठीमागं पण अंगण असायचं, पुढे पण असायचं, पारिजात लावायचं आणि मग निंबोनीच्या झाडाखाली गाणी घ्यायच्या आमच्या महिला बाळाला झोपवण्यासाठी. ते निंबोनीचं झाड पाहिजेच ना तुम्हाला. त्यामुळे मंदिर आहे म्हणजे ही बाग आहे, झाडांची बाग आहे, ती राहिली पाहिजे. सिडकोचे आर्किटेक्ट आणि नियोजनकार यांनाही जमलंच नाही निसर्गाचा समतोल कसा राखायचा. इथे खाडी आहे, नारळांची झाडं दिसायला पावती, पण 100% त्यांनी हे बनवले, टॉवर बनवलेत आणि व्यापार करून बिल्डर गेले. आता जगायचं आहे घणसोली ग्रामस्थांना आणि म्हणून हा संघर्ष संपूर्ण नवी मुंबईचा संघर्ष आहे. नवी मुंबईत हिरवळ राहणार की नाही हा सिडकोला माझा प्रश्न आहे, नगरविकास खात्याला प्रश्न आहे. तुम्ही व्यापार म्हणून कदाचित आमची नवी मुंबई विकून जाल, पण त्याचे जे हे आहेत भोग आम्हाला भोगावे लागतील. पावसाचं जे प्रमाण आहे ते वेगाने मग वाढत चाललंय. म्हणजे पाऊस एवढा वेळ एवढा पाऊस का पडला हा निसर्गाने दिलेला संदेश आहे. म्हणजे झाडं राहिली पाहिजे. बिबट्या शहरात आले का आले, तर त्यांचं घर तुम्ही तोडलेलं आहे. मग असंच या निसर्गामध्ये अनेक पशुपक्षी इथे राहतात, ते वाचले पाहिजे ह्या उद्देशाने हे आंदोलन आम्ही सुरू करतो.
या मंदिराच्या भूखंडावरील 350 झाडांची कत्तल करून कोणा बिल्डरांच्या घशात घालण्याचा प्रयत्न केल्यास नाशिक तपोवनच्या धर्तीवर घणसोली ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने प्रत्येक वृक्षाला चिपको आंदोलन करतील असा इशारा माजी नगरसेवक घनश्याम मडवी यांनी दिला. यावेळी ओबीसी नेते राजाराम पाटील, माजी नगरसेवक उत्तम म्हात्रे, सूर्यकांत मडवी, पुष्पक मडवी, मयूर मडवी, सचिन शेलार, एकनाथ रानकर, संजय म्हात्रे, रमेश पाटील, वसंत साळवी, मुरलीधर साळवी, यशवंत भोईर आदी उपस्थित होते.
तर मला हेच प्रश्न पडले, आईला वाचवायची कशी? मला मुख्यमंत्र्यापर्यंत मी लेटर दिलेलं आहे. मी त्यांना नम्र विनंती केली आहे की असा अन्याय नका करू. मी हे माझा काही धंदा नाही, हे माझे आजोबा पंजोबा माझे बाबा नाही, आमची चौथी पिढी चालली. इथं कमसे कम 300 ते 400 झाडं आहेत. ती बी आता लावलेली नाही का 10 दिवसात लावले, ती 50 वर्षाची झाडं आहेत. एवढं भाविक येतात, 4-5 हजार इथं भाविक आता चालू आहे. एका भाड्याने नाही आणले, बरोबर आहे. ते स्वतः श्रद्धाने आलेले आहे, यांचा पुण्य आहे आम्हाला. आईला त्यांचा म्हणजे आशीर्वाद भेटते म्हणून ते आलेले आहेत. आम्ही त्यांच्या घरी कार्डबीड नाही दिलं, ते आईचे पहिल्यापासून भक्तात, ते इथे येतात. परत ते आम्ही सांभाळले. हे सरकारला म्हणजे हीच विनंती आहे की आईची जागा तरी सोडा, सगळ्याचकडे धंदा नका करू. माझं म्हणणं, माझी हीच सरकारला विनंती आहे, हात जोडून ते भाविक बघून तरी करा. माझा धंदा नाही बाबा इथं मी लाखो रुपये कमवतोय, माझ्या इथं काय नाही, मी लाखो रुपये आमची कमिटी आम्हाला स्वतः भाविक इथं येऊन देणगी देतात, आम्हाला सांगतात इथं झाडं लाव, इथं कलर लाव, हेही भाविकांचे म्हणा आशीर्वाद. म्हणजे हीच इच्छा आहे सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना, प्रशासनांना, त्या जागेवर तरी आईचा तरी विचार करावा.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.